राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती घनकचऱ्यावर शासनाची गंभीर दखल मुंबई राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घनकचऱ्यासंदर्भात सरकारची भूमिका स्पष्ट केली त्यांनी सभागृहात माहिती देताना सांगितले की घनकचरा ही गंभीर समस्या असून त्यावर उपाययोजना करण्यासाठी शासनाने विविध पावले उचलली आहेत कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन प्रक्रिया प्रकल्प आणि जनजागृती मोहिमा राबवण्यावर भर देण्यात येत आहे शिंदे यांनी स्पष्ट केले की महाराष्ट्रातील महानगरपालिका व नगरपालिका क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणावर सांडपाणी व कचऱ्याची समस्या आहे या पार्श्वभूमीवर केंद्र व राज्य शासनाच्या मदतीने आधुनिक कचरा प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात येणार असून स्थानिक स्वराज्य संस्थांना आर्थिक सहाय्यही दिले जात आहे तसेच त्यांनी सांगितले की घनकचऱ्यामुळे पर्यावरणीय व आरोग्यविषयक धोके निर्माण होतात त्यामुळे जनतेने देखील जबाबदारीने कचऱ्याचे वर्गीकरण करणे प्लास्टिक टाळणे आणि हरित जीवनशैली अंगीकारणे आवश्यक आहे छोट्या महापालिका आहेत त्यांचं जे घनकचरा व्यवस्थापन जे आहे त्यांना तिथे येणाऱ्या अडचणी ज्या आहेत या अडचणी लक्षात घेऊन आपण मध्यवर्ती राज्यस्तरीय सेंट्रलाइज पद्धतीने त्या ठिकाणी त्यांना येणाऱ्या अडचणी त्यांना जागेची अडचण असते त्यांना त्या ठिकाणी अरे बाबा थांबा ना आणि त्यामुळे त्यांना येणाऱ्या ज्या ज्या काही अडचणी आहे आर्थिक अडचणी असतात कारण शेवटी त्यांचा जे काही आर्थिक परिस्थिती आहे ती सगळेच काय प्रकल्प राबवण्याची नसते आणि त्यामुळे घनकचरा व्यवस्थापन आता आपण सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शनप्रमाणे डम्पिंग करता येत नाही आपल्याला सायंटिफिकली ते करायला पाहिजे कचऱ्याचं वर्गीकरण केलं पाहिजे ओला कचरा सुका कचरा आणि या ठिकाणी देखील मगाच्या याच्यामध्ये बायोगॅस जवळपास तीनशे टनाचा आपण प्रतिदिन बायोगॅस प्लांट देखील केलेला आहे आणि त्यामुळे लातूरमध्ये देखील त्या ठिकाणी मी नगरविकास विभागाच्या प्रधान सचिव यांना निर्देश देतो की तिथे काय परिस्थिती आहे तिथे काय अडचण आहे आपल्याला शासनाकडून काय करणं अपेक्षित आहे या सर्व गोष्टी करत असताना राज्यातल्या इतरही ज्या काही छोट्या महापालिका आहेत आणि नगरपालिका आहेत या बाबतीमध्ये देखील कचऱ्याचा जो विषय आहे तो गुंतागुंतीचा न होता आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे एकच आपण या एक यासाठी एक एक खऱ्या अर्थाने एक सेल बनवू आणि त्या माध्यमातून जिथं जिथं अशा प्रकारच्या अडचणी आहेत त्यामध्ये राज्य सरकार पूर्णपणे लक्ष घालेल जिथे आवश्यकता आहे जिथं आपल्याला त्या ठिकाणी प्रकल्प करायचा असेल किंवा ज्या काही ओला कचरा आता वेगवेगळे प्रकल्प आपण करतो आहे बायोगॅस करतोय टू वे एनर्जी करतोय करतो करतोय या ज्या ज्या परिस्थितीनुसार आपल्याला तिथं जे जे आवश्यक आहे ते करण्यासाठी देखील त्यांना सरकार मदत करेल तर पुढे जाऊया प्रश्न माननीय अध्यक्ष महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत आणि थोडासा स्कोपच्या बाहेरचा प्रश्न अध्यक्ष महोदय ज्यांना आपल्या त्या नगरपालिकेच्या किंवा महानगर बाहेर कशाला एक एकच विरुद्ध ज्या नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या बैठका होतात आयत्या वेळच्या विषयावर अध्यक्ष महाराज शेकडो विषय घातले जातात मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयाला पत्र दिलं अध्यक्ष महाराज त्यांनी विशेष लेखापरीक्षण लावलं पण अजून चार महिने झाले कुठेही कारवाई झाली नाही ज्यांना महानगरपालिकेच्या शेवटच्या सभेमध्ये एक तीन ठराव तुम्हाला आयत्या वेळेवर घेता येतात परंतु शेकडो ठराव अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घेतलेले आहेत प्रधान सचिवाला सूचना करून सुद्धा अजूनही लेखापरीक्षण झालं नाही माननीय मंत्री महोदय या ठिकाणी या संदर्भामध्ये लेखा परीक्षणाच्या संदर्भामध्ये दे आदेश देतील का पुन्हा एकदा शेकडो ठराव शेवटच्या बैठकीत घेतले गेले याची चौकशी होईल का आता कचऱ्यावरून तुम्ही लेखा परीक्षणला गेले आता तरी सुद्धा अध्यक्ष महोदय ठीक आहे आणि जालना आता नवीन झालेली आहे महापालिका आणि जे काही त्यांनी अर्जुन खोतकर यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि जिथे काही ठराव झालेले असतील या बाबतीमध्ये जे काय असतील ते या बाबतीमध्ये प्रधान सचिव नगरविकास यांना मी निर्देश देईन की ब या बाबतीमध्ये आपण जे काय आहे सत्य हे पडताळून पाहावं आणि जी सत्य वस्तुस्थिती आहे ती आपण त्यातून बाहेर काढूया ठीक आहे प्रश्न क्रमांक पाच Subscribe now and press the bell icon. Never miss an update.